कोणाला जर अंगावर ओढून घ्यायचं असेल तर बघू, इथे फक्त I love महादेवच चालणार. तुम्हाला @banner लावायचे असतील तर जा पाकिस्तान आणि कराचीमध्ये. मीरा भाईंदरला नेहमी यायला आवडतं. इथे विश्वास द्यायला आलोय. हे सरकार देवाभाऊचं हिंदूच सरकार आहे. इथे कोणाला असुरक्षित वाटायला नको. हिंदू विचाराचं सरकार असताना कोणीही वाकड्या नजरेने बघू नये. गृह खातं देवाभाऊंकडे आहे. काही पोलीस अधिकारी देवाभाऊंचं खराब करत आहेत, परंतु काही जिद्दही इथे आहेत. त्यांनी पुढे लक्षात ठेवावं. हिरवे jihadi साप इथे वळवळ करत आहेत, त्यांनी लक्षात ठेवावं. अंडी मारली जात आहेत, सर्व माहिती घेतली आहे. आमच्या सरकारमध्ये कोणी मस्ती करू नये. हा त्यांच्या अब्बाचा पाकिस्तान नाही. ओवेसी आले आणि पळाले, त्यांच्यात दम नाही. त्यांच्या मागे जी काही राजकीय शक्ती असेल ते आम्ही मोडून काढू. माझी इच्छा आहे की अजून घटना घडल्या पाहिजे, असं येऊन जाण्यात मजा येत नाही. मागच्या वेळेला आलेलो तर दाखवलं होतं काय ते. आम्ही आमदार झालो ते हिंदूंमुळे, कुठल्या मोहल्ल्यामुळे मधून आम्हाला मतदान झालेलं नाही. इथे फक्त संविधान चालतं, शरिया कानून चालत नाही. त्यांनी मशिदीच्या बाहेर I love महादेवचे @banner लावावे. आधी सर्व हिंदूच होते. mantri Nitesh rane यांचं मीरा भाईंदर येथे मोठं वक्तव्य. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
पण आमच्या ह्या देशामध्ये जिथे नव्वद टक्के अगर हिंदू राहतात तर त्या देशामध्ये ही सगळी मस्ती आम्ही जास्त चालून देणार नाही. जा ना कराचीमध्ये अब्बाकडे आणि तिथे टाक त्याच्या चोरावर @banner, आम्हाला काय पडलंय.
सर, मीरा भाईंदरमध्ये सर विशेषतः ह्या सोसायटीमध्ये वारंवार आपल्या हिंदू सणांवरती आघात केला जातो. अ, सामंजस्यप्रमाणे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून स्थानिक पोलिसांची तक्रार वगैरे करतात. परत तो व्यक्ती येतो, तो परत समाज माध्यमांवरती.
नाही तर पुढच्या आता दिवाळीला मला इथे यायला लागेल फटाके फोडायला. दिवाळी लांब नाही, मी येतो स्वतः फटाके फोडायला यांच्या सगळ्यांबरोबर. मग बघू काय होतं.
स्वागत है आपका साहब.
मैं बोल के थोड़ी आऊंगा.
सर सर इतनी हिम्मत कहाँ से आती? किरीट सोमैया जी का सीधा मजाक उड़ा, उनकी आवाज का मजाक, हमको इतना बुरा लगा.
देखिए ऐसा है, ये लोग बहुत नाजुक और बहुत छोटे लोग हैं. किरीट भाई का काम हो, हिंदुत्व के लिए काम करने वाले कार्यकर्ताओं का काम हो, बहुत बड़ा काम है. अभी उनका उनकी संस्कृति वो है, घर में कई कई बेटे बहनों को भी वो लोग छोड़ते हैं क्या, सोच लो ना. इसलिए उनको ज्यादा ये मत करो, बाकी का हम लोग के ऊपर छोड़ दो.
सर, हमारे हर त्योहार को वो खराब करने की कोशिश करते हैं.
पण ज्या प्रकारे अशा घटना घडतायत त्या लोकांच्या मागे देखील कुठली तरी राजकीय शक्ती त्यांच्या मागे असू शकते.
जी पण राजकीय शक्ती असेल ना, त्याला हे सरकार म्हणून आम्ही मोडून काढू.
शेवटी त्या त्या राजकीय शक्तीला एक समज, हा राजकीय मुद्दा नाहीये, हा आमच्या धर्माचा विषय आहे, आमची ओळख आहे हिंदू राष्ट्र. कुठल्याही राजकीय व्यक्ती उद्या त्याच्या घरात कुठल्या त्याच्या मुलीबरोबर लव जिहाद झालं, कुठल्या त्याच्या मुलीला कोणाला थूक चाटायला लावली तर चालेल का त्या राजकीय व्यक्तीला? मी काय ते मतं मागायसाठी हे लोकांकडे आलो नाहीये, देऊन दे दुसऱ्याला मत, मला काय, पण सुरक्षित वाटलं पाहिजे ना हिंदुस्थानमध्ये, वाटलं पाहिजे ना हा माझा देश आहे. नाही तर उद्या ह्या सोसायटीमध्ये राहून ह्या सोसायटीमध्ये राहून त्यांना वाटत असेल मी कुठे karachi किंवा इस्लामाबादमध्ये राहते, मग उपयोग काय? मग तो संदेश देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. आणि सरकारचा प्रतिनिधी आहे, मंत्री आहे, एवढा अगर एक कॅबिनेट mantri अगर ह्यांच्या या ताकदीसाठी हे लोकांना आलेला आहे ना, पुढे बघा काय काय होतं. पोलीस यंत्रणेला पण संदेश आहे.